शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी रविवारी ठाणे दौरा केला. या दरम्यान त्यांनी ठाण्यातील शाखेचं उद्घाटन केलं आणि अन्य शाखांना भेटही दिली. त्यानंतर आयोजित सभेत बोलताना आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर राजीनाम्याची मागणी करत शिंदे गट, भाजपा आणि राज्य सरकारवर जोरदार टीका केली. तर त्यांच्या या टीकेला शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी प्रत्युत्तर दिलंय. नरेश म्हस्के म्हणाले की काल आदित्य ठाकरे यांचा ठाण्यामध्ये कॉमेडी शो होता. यापुढे त्यांना नकला करणं हा एकमेव उद्योग राहणार आहे. दुसरं काहीच काम त्यांच्याकडे नसणार आहे. तमाशामध्ये एक पात्र असतं, आता त्याला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे. त्याला नाचा म्हणतात, आणखीन काही वेगवेगळंही म्हणतात. आता त्यांना मी नाचा म्हणत नाही, परंतु त्या पात्राचं काम असतं लोकांना हसवणं आणि ते काम काल त्यांनी ठाण्यामध्ये येऊन केलं आहे. याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांची नक्कल करण्याइतपत आपण मोठे नाही आहे. आपण पुरुषांसारखा आवाज काढा आणि पुरुषांसारखे बोला. श्रीकांत शिंदे यांनी तुम्हाला कल्याणसाठी आव्हान दिलंय, तिकडे त्यांच्या विरोधात उभे राहा. स्वतःला लढण्यासाठी स्वतःचा घरचा मतदारसंघ सोडून 2-3 जणांचे बळी देऊन वरळीसारखा सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागला. आता वरळी सोडून तुम्ही शिवडीमध्ये उभे राहता म्हणजे आता अजय चौधरींचा बळी देणार का, असंही म्हस्के म्हणाले.
आदित्य ठाकरे यांचा ठाण्यामध्ये कॉमेडी शो होता. काय माहिती आहे का, यापुढे त्यांना नकला करणं हा एकमेव उद्योग राहणार आहे, दुसरं काहीच काम त्यांच्याकडे नसणार आहे. एकंदर परिस्थिती पाहता, आणि तुम्हाला माहिती आहे की तमाशामध्ये एक पात्र असतं, आता त्याला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे, त्याला नाचा म्हणतात, आणखी काय वेगवेगळे म्हणतात. आता मी त्यांना नाचा म्हणत नाही आहे, परंतु त्या पात्राचं काम असतं लोकांना हसवणं, आणि ते काम काल त्यांनी येऊन ठाण्यात केलं. यापुढे पक्षाची वाताहत झालेली आहे हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहत आहे, त्यामुळे काही काम नसणार आहे. त्यामुळे तो कॉमेडी शो त्यांना करायचा होता ठाण्यामध्ये, तो त्यांनी केलेला आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची किंवा ते श्रीकांत शिंदे यांची नक्कल करण्याइतपत आपण मोठे नाही आहात. आधी आपण पुरुषांसारखा आवाज काढा, पुरुषांच्या आवाजात बोला आणि नंतर इतरांशी नक्कल करा.
ठाण्यात त्यांनी काल खुलं आव्हान दिलं तुम्हाला, म्हणजे तुमच्या शिंदे गटाला, की तुम्ही राजीनामा द्या आणि निवडणूक समोर जा, मी तुमच्या समोर उभा राहतो.
मेरा फोन निकालना.
काय कसं बघा या वक्तव्याकडे?
कोणाचं आव्हान घेणार? श्रीकांत शिंदे यांनी तुम्हाला कल्याणसाठी आव्हान दिलंय, या ना तिकडे त्यांच्या विरुद्ध लढायला. आणि निवडणुका तर लागणार आहेत ना, निवडणुका लागणार आहेत तेव्हा या ना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात लढण्याकरता. अरे स्वतःला लढण्याकरता स्वतःचा घरचा मतदारसंघ ज्या ठिकाणी राहता ते सोडून दोन दोन तीन तीन जणांचे बळी देऊन तुम्हाला वरळीसारखा सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागला. आता वरळी सोडून तुम्ही शिवडीमध्ये उभं राहताय. आता अजय चौधरींचा बळी देणार, कारण तुम्हाला माहिती आहे वरळीमध्ये तुमची वाताहत होणार. स्वतः घर सोडून घरामध्ये निवडून येणार नाही म्हणून वरळीत गेला. तुम्ही काय कोणाला चॅलेंज करताय?